आपल्या महाराष्ट्रात एक आश्चर्य आहे ज्याला अशा लोकांनी बनवलंय जे ह्या दुनियेचे कधी नव्हतेच. 1.8 किलोमीटर diameter असलेलं बुलढाण्यातील लोणार सरोवर. अशा प्रकारचं दुसरं सरोवर भारतातच काय तर जगात कुठेच नाहीये. ह्या सरोवराचा संबंध रामायणासोबत सुद्धा आहे. या सरोवराने कित्येक स्पेस सायंटिस्ट्स आणि नासाच्या अभियंत्यांचे लक्ष वेधून घेतलंय आणि आपल्या रहस्यांनी त्यांना अचंबित करून सोडलंय. हे सरोवर 150 मीटर खोल आहे. या सरोवरातील पाणी अल्कलाईन पण आहे आणि सेलाईन म्हणजे खारट सुद्धा आहे आणि याच्या किनाऱ्यावर ताज्या पाण्याचे झरे आहेत. आहे ना अचंबित करणारी गोष्ट? एवढंच नाही तर या सरोवराच्या काही भागात कंपास म्हणजेच होकायंत्र चालायचं बंद होतं. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधायचं काम नेहमीच चालू असतं, पण हे सरोवर प्रत्येक वेळेस नवीन काहीतरी अचंबित करणारी गोष्ट समोर घेऊन येतच राहतं. हे सरोवर असं का आहे याचं उत्तर हे सरोवर ज्या पद्धतीने बनलंय त्याच्यामध्ये आहे. जेव्हा आपण वरून बघतो, वरून म्हणजे अवकाशातून बघतो, तेव्हा आपल्या लक्षात येतं की हे सरोवर एखाद्या खड्ड्यासारख्या जागेत आहे. याच्या चारही बाजूंनी 137 मीटर उंच डोंगर आहेत. हे सरोवर बनलं कसं? लोणार सरोवर बेसॉल्ट बेडरोक वर एका इम्पॅक्ट क्रेटरमुळे बनलं आहे. वैज्ञानिक सांगतात की सुमारे 50,000 वर्षांपूर्वी एक 20 लाख टन वजनाचा धूमकेतू पृथ्वीवर आदळला. तो जेथे आदळला ते स्थान होतं Lonar येथलं. ह्या क्रेटरमध्ये पाणी भरत गेलं, त्यात हळूहळू जीवनाची सुरुवात झाली. सुमारे 10 वर्षांपूर्वी वैज्ञानिकांना या सरोवरात एक जीवाणू आढळला. ह्याच्यावर अध्ययन केल्यावर त्यांच्या लक्षात आलं, हा जीवाणू नेव्हिगेट करायला पृथ्वीच्या मॅग्नेटिक फील्डचा वापर करतो. काही लोकांना असं वाटतं की याचा संबंध थेट दुसऱ्या दुनियेशी देखील असू शकतो. असं हे आश्चर्यचकित करणारं लोणार सरोवर महाराष्ट्रातील एक आश्चर्य आहे.